तर बघा, जाता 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 मला स्वामींनी अशी गोडी लावली, मला जवळ करायचं होतं म्हणून त्यांनी खूप आजारी पाडलं. दोन वर्षे लगातार सकाळ आणि सायंकाळ मी आरत्या केल्या आणि नंतर माझी तपासणी केली. मग त्याच काळात मी गुरुमाऊलींकडे एक माता मला घेऊन गेल्या. माऊलींनी त्या दिवसांपासून मला एक सेवा दिली, ती सेवा म्हणजे रुद्राभिषेक, महादेवाच्या पिंडेवर अभिषेक करायचा आणि ते तीर्थ घ्या ताई, तुम्हाला माझ्या अंगाला बघा कसे काटे आले. त्या दिवसापासून मी तीर्थ घेते आणि रुद्राभिषेक रोज करते, न चुकता करते. तर त्या तीर्थाने लगेच मी काही दिवसांनी आमच्या घरच्यांनी आम्ही ठरवलं की नाशिकला जाऊन आपण टेस्ट करून बघू. जेव्हा मी तपासण्या करायला गेली ते डॉक्टर म्हटले की ताई तुम्ही कशासाठी आल्या? मी म्हटले की काही नाही, एक बॉडी चेकअप मला करून घ्यायचं आहे असं. मी तर खूप फिट वाटत होती मला स्वतःला, खूप भक्कम. फक्त स्वामी चरणी माझी काय तुटकी मुटकी सेवा रुजू करायची, करता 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 खूप वाढवली सेवा. ते बोलले की ताई तुमचं हृदय हे माणसांच्या हृदयापेक्षा सुद्धा भक्कम आहे, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही. त्या दिवसांपासून आज कंप्लीट बावीस वर्ष झाले, तेव्हापासून मी पहाटे तीन वाजेपासून उठणं आणि स्वामीचरणी माझी सेवा करणं हे क्रमप्राप्त. सोयगाव केंद्राचं जवळजवळ एक सव्वा कोटीचं काम आता बऱ्यापैकी झालेलं आहे. त्याचबरोबर बघा, माऊलींनी आपल्या स्वामी माऊलींनी मला आशीर्वाद दिल्याप्रमाणे मी नगरसेविका पण झाली, तिथली महिला बालकल्याण सभापती झाली, नाशिक जिल्हा नियोजन समितीकडे पाच वर्ष होती. एवढंच नव्हे नव्हे तर आत्ता परत दुसऱ्यांदा दुसऱ्या टर्मला सुद्धा माऊलींकडे प्रश्न सुद्धा टाकेल टाकला नाही. मी फक्त माऊलींचा आणि स्वामींचा चेहरा बघते आणि दिवसभर सेवा करते. माझ्याकडनं कसा एखादा आत्मा घडेल दिवसभरातून हे माझं एक स्वप्न असतं. त्याचबरोबर मी आता दुसऱ्यांदा सुद्धा बहुसंख्येने खूप आघाडीने मालेगाव सोयगाव महानगरपालिकेमधून विजयी झालेली आहे. हे श्रेय फक्त महाराज आणि माऊलींना जातं. आणि न काही दुखता, न एखादी गोळी खाता, हे खूप माझ्यासाठी मोठं उदाहरण आहे. जर आपण लगातार ही सेवा करत राहिलो, सकाळी काही जरी झालं, मला किती जरी घाई राहिली तरी मी दोन तास वेळ हा केंद्रासाठी निश्चितच देते. आणि इथं बघा, आता दर महिन्याला आपलं नवनाथ पारायण असतं, दर शनिवारी गुरुचरित्र असतं. फक्त ज्या शनिवारी मीटिंग असते तेव्हा आपलं गुरुचरित्र होत नाही. मला जेवढ्या गाड्या काढता आल्या तेवढ्या गाड्या काढत असेल, न चुकता मी स्वतः नवनाथ पारायण करते. फक्त मागच्या महिन्याला इलेक्शन पिरियड आला, नवनाथ पारायण झालं नाही माझं, आता रविवारी येऊन गेली. म्हणजे बघा, तुम्ही जितका वेळ स्वामींसाठी द्याल तितकं स्वामी माऊली आपल्याकडनं काम. बघा, इथून आपले काही सेवेकऱ्यांनी निरोप पाठवला की ताई दोनशे पोळ्या कमीत कमी मांडे पाठवून द्या. मी एकच दिवसात, मी नाही, माझे पती पण माझ्यासोबत असतात, आमचे सेवेकरी पण आलेले आहेत, सगळ्या सेवेकऱ्यांना एकच ग्रुपवर मेसेज टाकला तर पाचशे पोळ्यांचं नियोजन एकाच वेळेत झालं आणि आम्ही ते मांडे आता घेऊन आलेलो आहोत. दैवते दाखवला बघा, करता आणि करिता तोच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. आपण मीपणा दाखवायचा नाही, पण मी करून दाखवेल. माझ्या स्वामींचा माऊलींचा आधार घेऊन अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही गोष्ट कोणी विसरता कामा नये. तू मेरे धाम पे ते मैं तेरे काम पे, तू तेरे काम पे रहेगा ना, मैं भी मेरे धाम पे रुकूंगा. जर तुम्ही त्यांना वेळ दिला तर स्वामी आपल्यासाठी निश्चितच वेळ देतील. झालेली सेवा परब्रह्म स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
हं? नको नको.